इयत्ता पाचवी, विषय गणित, उदाहरणसंग्रह एक. यामध्ये पहिला प्रश्न असा दिला आहे की एक ते वीस या संख्या रोमन संख्याचिन्हे वापरून लिहा. मी एक ते वीस अशा संख्या अगोदरच लिहून घेतलेल्या आहेत. आता याच संख्यांना आपण रोमन संख्या चिन्हांमध्ये लिहूयात. पहिली संख्या आहे एक. एक या संख्येला रोमन संख्यांमध्ये लिहिण्यासाठी इंग्रजीमधील कॅपिटल I हे अक्षर लिहायचं असतं, तर ह्याची किंमत आहे एक. आता दोन आहे. दोनला रोमन संख्या चिन्हांमध्ये लिहिण्यासाठी हा जो कॅपिटल I अक्षर आहे तो एका बाजूला एक अशा पद्धतीने दोन वेळा लिहायचा. ह्याची किंमत झाली दोन. त्यानंतर तीन लिहायचं आहे. मग त्यासाठी कॅपिटलमधील आय अक्षर एका बाजूला एक तीन वेळा लिहायचं. याची किंमत झाली तीन. त्यानंतर आपल्याला लिहायचं आहे चार. चार लिहिण्या अगोदर आपण पाच लिहूया. पाचची किंमत असते व्ही. कॅपिटलमधील व्ही हे अक्षर म्हणजेच पाच. मग चार लिहिताना काय करायचं, तर अगोदर व्ही लिहायचा. व्ही लिहिल्यानंतर त्याच्या डाव्या बाजूला आपण कॅपिटल I हे अक्षर लिहायचं. याची किंमत झाली चार. आता ही चार किंमत कशी, तर आपण अगोदर काय लिहिलं, व्ही लिहिलं. व्ही ची किंमत काय आहे, त्याची किंमत आहे पाच आणि त्याच्या डाव्या बाजूला आय लिहिलेला आहे म्हणजेच एक लिहिलेला आहे. डाव्या बाजूला लिहिल्यामुळे त्याला आपण वजा करणार. बघा, पाच मधून एक वजा केला, उत्तर किती आलं, चार. तर अशा पद्धतीने हे आपण लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे लिहायचे आहेत सहा. सहा लिहिण्यासाठी काय करायचं, हा जो कॅपिटल व्ही आहे तो अगोदर लिहून घ्यायचा आणि त्याच्या उजव्या बाजूला आपण I capital लिहायचा. आता इथे काय होणार, तर व्ही म्हणजे पाच आणि त्याच्या उजव्या बाजूला लिहिलेला आहे त्यामुळे तो अधिक होणार आणि उजव्या बाजूला काय लिहिलेलं आहे, कॅपिटल I लिहिलेला आहे. कॅपिटल I ची किंमत आहे एक, बरोबर. मग एक जर आपण अधिक केला तर उत्तर किती आलं, सहा आलं. तर अशा पद्धतीने आपण लक्षात ठेवायचं आहे, जर आपण डाव्या बाजूला आय लिहिलेला असेल तर याचा अर्थ तो वजा करायचा. बघा, मोठ्या संख्येच्या डाव्या बाजूला आपण आय लिहिलेला असेल तर तो वजा करायचा आणि मोठ्या संख्येच्या उजव्या बाजूला जर आय लिहिलेला असेल तर तो बेरीज करायचा. त्यानंतर आपल्याला सात लिहायचं आहे. सात साठी पाचचा व्ही, त्यानंतर आय आणि पुन्हा आय हे उजव्या बाजूला लिहिलं. आता इथे काय झालं, इथे व्ही चे आहेत पाच, त्यानंतर उजव्या बाजूला आय लिहिलेला आहे तो झाला अधिक, पुन्हा उजव्या बाजूला आय लिहिलेला आहे तो झाला अधिक. आय ची किंमत एक असते म्हणून पाच अधिक एक अधिक एक, उत्तर आलं सात. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं. त्यानंतर आठ लिहायचे आहेत. आठ साठी अगोदर आपण व्ही लिहूयात आणि त्याच्या उजव्या बाजूला तीन वेळा कॅपिटल I लिहूयात. एक, दोन, तीन. तर ह्याची किंमत झाली आठ. त्यानंतर नऊ लिहायचं आहे. नऊ साठी आता आपण नऊ लिहिण्याच्या अगोदर दहा लिहूयात. दहा साठी आपण कॅपिटलमधील एक्स हे अक्षर लिहितो, बरोबर. तर हे एक्स हे अक्षर लिहिलं, याचा अर्थ नऊ साठी पण आपण एक्स हे अक्षर लिहायचं आणि त्याच्या डाव्या बाजूला आपण एक लिहायचा, म्हणजेच आय लिहायचा. तर इथे आय लिहिल्यामुळे काय झालं, तर आय हा डाव्या बाजूला लिहिल्यामुळे एक्स मधून वजा होईल. एक्स ची किंमत आहे दहा, त्यामधून आपण एक वजा केला, उत्तर आलं नऊ. आता पुढे अकरा. अकरासाठी दहाचा एक्स लिहायचा आणि त्याच्या उजव्या बाजूला आपण आय लिहून घ्यायचा. हे किती होईल, तर एक्सचे दहा अधिक आयचा एक, उत्तर आलं अकरा. याच पद्धतीने आता आपण पुढील सर्व संख्या लिहून घेऊयात. बारासाठी आपण अगोदर कॅपिटल एक्स लिहायचा आणि त्याच्या उजव्या बाजूला दोन वेळा आय लिहून घ्यायचा. तेरासाठी कॅपिटल एक्स लिहिला आणि त्याच्या उजव्या बाजूला तीन वेळा आय लिहून घ्यायचा. हे झाले तेरा. आता चौदासाठी काय करणार? चौदा लिहिण्याच्या अगोदर आपण पंधरा लिहूयात. पंधरासाठी आपण कॅपिटल एक्स लिहिला, तो झाला दहा आणि त्याच्या उजव्या बाजूला आपण व्ही लिहूयात. म्हणजे किती झाले बघा हे, हे एक्सचे दहा अधिक व्हीचे पाच, उत्तर आलं पंधरा. मग चौदा लिहिण्यासाठी अगोदर कॅपिटल एक्स लिहिला, याची किंमत झाली दहा आणि चार लिहिण्यासाठी आपण काय करतो, चार लिहिण्यासाठी आपण I V अशा पद्धतीने लिहितो. मग इथे लिहिला आय आणि व्ही, तर हे झाले चौदा. आता सोळा लिहूयात. सोळासाठी काय करायचं, कॅपिटल एक्स हे झाले दहा आणि सहासाठी काय लिहितो, व्ही आय, हे उजव्या बाजूला लिहायचं. याच पद्धतीने पुढे लिहूयात. सतरासाठी कॅपिटल एक्स, त्यानंतर व्ही, इथपर्यंत पंधरा झाले आणि सोळा सतरा हे दोन आय लिहायचे, सोळा सतरा. अठरासाठी कॅपिटल एक्स, कॅपिटल व्ही आणि तीन वेळा कॅपिटल I अशा पद्धतीने झाले अठरा. आता एकोणीससाठी काय करायचं, एकोणीससाठी अगोदर आपण दहा लिहून घेतले, दहाचा एक्स लिहिला आणि नऊ साठी काय लिहितो, I x, मी इथे लिहिलं I x, हे झाले एकोणीस. आणि वीस लिहिताना आपण दोन वेळा एक्स लिहून घ्यायचं, हे झाले वीस. तर अशा पद्धतीने आपण ह्या संख्या लिहून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये एकवीस ह्या संख्येची रोमन संख्या चिन्हांमध्ये रूपांतर करायचं आहे आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. बघूया तुमच्यापैकी किती विद्यार्थी योग्य कमेंट करू शकतात. आता पुढे आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसऱ्या प्रश्नांमध्ये आपल्याला रोमन संख्या चिन्हांमध्ये काही संख्या दिलेल्या आहेत, त्यांचं रूपांतर आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये करायचं आहे. तर पहिली संख्या आहे व्ही. व्ही म्हणजे काय असतं, व्ही म्हणजे पाच.
त्यानंतर व्ही आय आय. आता याची किंमत काय होईल? व्ही साठी पाच लिहिले आणि उजव्या बाजूला I I दोन वेळा आहे. उजव्या बाजूला असल्यामुळे त्याची बेरीज होणार. बेरीज एक, पुन्हा बेरजेचं चिन्ह एक. किती झाले बघा हे? तर हे सात झाले. पाच अधिक एक सहा, सहा अधिक एक सात. तिसरी संख्या आहे एक्स. एक्सची किंमत आपण दहा लिहितो. चौथी संख्या काय दिली आहे बघा, एक्स I I I. तर एक्सची किंमत दहा अधिक तीन वेळा आय आहे म्हणजे तीन वेळा एक अधिक करायचा, एक अधिक एक अधिक एक. किती झाले बघा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि एक तेरा झाले. मी इथे उत्तर तेरा लिहायचं. आता पुढे आपल्याला दिलं आहे एक्स I V. X म्हणजे किती असतात? एक्स म्हणजे दहा असतात. तर एक्स म्हणजे दहा लिहिलं, मात्र पुढे बघा काय आहे इथे I V, व्हीच्या डाव्या बाजूला आय लिहिलेला आहे, याचा अर्थ व्ही मधून हा आय वजा होईल. म्हणून अगोदर आपण व्ही ची किंमत लिहूयात जी एक्सच्या उजवीकडे आहे म्हणून ती अधिक होईल आणि व्हीच्या डावीकडे आय असल्यामुळे तो वजा होईल. तर काय झालं बघा, दहा अधिक पाच पंधरा झाले, पंधरा वजा एक चौदा झाले. त्यानंतर पुढे सहावी संख्या काय दिली आहे बघा, एक्स व्ही आय. एक्सची किंमत आहे दहा, त्याच्या उजव्या बाजूला व्ही आहे म्हणून तो बेरीज होणार आणि त्याच्याही उजव्या बाजूला आय आहे त्यामुळे तो देखील बेरीज होणार. दहा अधिक पाच पंधरा, पंधरा अधिक एक सोळा. आता पुढे X V I I I. आता बघा एक्स आहे तो दहा लिहून घेतला, त्याच्या उजव्या बाजूला व्ही आहे म्हणजेच अधिक पाच आणि त्याच्या उजव्या बाजूला आय तीन वेळा लिहिलेला आहे, याचा अर्थ आयची तीन वेळा बेरीज करायची म्हणजेच एकची तीन वेळा बेरीज करायची, म्हणून अधिक एक अधिक एक अधिक एक. किती झाले बघा हे, दहा अधिक पाच पंधरा, पंधरा अधिक एक सोळा, सोळा अधिक एक सतरा, सतरा अधिक एक अठरा. इथे अठरा लिहिलं. त्यानंतर आठवी संख्या काय दिली आहे बघा, I x. एक्सच्या डाव्या बाजूला आय दिलेला आहे, याचा अर्थ एक्स मधून तो वजा होणार. एक्सची किंमत दहा असते आणि त्यातून जर एक वजा केला तर वजा एक, दहा वजा एक उत्तर नऊ. अशा पद्धतीने हे आपण रूपांतर केलेलं आहे. आता पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन. इथे आपल्याला सांगितलेलं आहे एक चौकट दिली आहे आणि जिथे जिथे रिकामी जागा आहे ते आपल्याला लिहायच्या आहेत. पहिली संख्या आपल्याला शब्दात दिली आहे तीन आणि रोमन संख्या चिन्हांमध्ये आपल्याला रिकामी जागा दिली आहे. मग तीन ही रोमन संख्यांमध्ये आपण लिहूयात. तीन वेळा आय लिहायचा, एक वेळा, दोन वेळा आणि तीन वेळा.
त्यानंतर रोमन संख्या चिन्हांमध्ये आपल्याला संख्या दिली आहे, तिचं रूपांतर शब्दात करायचं आहे. तर इथे बघा काय केलेलं आहे, व्ही आय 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 म्हणजेच व्ही म्हणजे पाच अधिक एक सहा अधिक एक सात अधिक एक आठ. मग आपण शब्दात इथे आठ लिहून घ्यायचं. त्यानंतर दिलं आहे सहा. या सहाचं रोमन संख्या चिन्हांमध्ये रूपांतर करण्यासाठी अगोदर व्ही लिहूयात आणि त्याच्या उजव्या बाजूला आय लिहूयात. त्यानंतर रोमन संख्या चिन्हांमध्ये एक्स आय आय असं दिलं आहे. एक्स म्हणजे दहा अधिक एक अधिक एक, एक्समध्ये दोन वेळा एक वज बेरीज केलेला आहे, याचा अर्थ इथे उत्तर आलं बारा. त्यानंतर आपल्याला पंधरा असा शब्द दिला आहे. पंधरासाठी आपण एक्स लिहिला आणि व्ही लिहिला. आता पुढे एक्स आय एक्स म्हणजे बघा इथे पहिला जो एक्स आहे तो आहे दहासाठी, त्यानंतरचा जो आय आहे तो शेवटच्या एक्सच्या डाव्या बाजूला असल्यामुळे तो वजा होणार. तर एक्स मधून एक वजा झाला, दहा मधून एक गेला राहिला नऊ आणि हे दहा असे एकोणीस झाले. मग एकोणीस आपण शब्दात लिहायचे, एकोणीस. चालेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार मध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, काही संख्या दिलेल्या आहेत, त्यांचा रोमन चिन्हांमध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. पहिली संख्या आहे नऊ. नऊ साठी आपण एक्स लिहायचा आणि त्याच्या डाव्या बाजूला एक लिहायचा. त्यानंतरची संख्या आहे दोन. दोन साठी दोन वेळा आय लिहूयात. पुढची संख्या आहे सतरा. सतरा विषयी लिहिणार तर अगोदर एक्स लिहिला, त्यानंतर व्ही लिहिला आणि त्यानंतर पुन्हा दोन वेळा आपण आय लिहायचा आहे. एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक. तर एक आपण दोन वेळा लिहिला. दहा अधिक पाच पंधरा, पंधरा अधिक एक सोळा, सोळा अधिक एक सतरा. पुढे चौथी संख्या आहे चार. चार लिहिण्यासाठी आपण अगोदर पाचचा व्ही लिहायचा आणि त्याच्या डाव्या बाजूला आय लिहून घ्यायचा. पाचवी संख्या आहे अकरा. अकरासाठी आपण अगोदर दहाचा एक्स लिहिला आणि त्याच्या उजव्या बाजूला आय लिहिला, इथे झाले अकरा. त्यानंतर अठरा ही संख्या दिली आहे. अठरासाठी आपण एक्स लिहायचा, त्याच्या उजव्या बाजूला व्ही लिहायचा आणि त्याच्या उजव्या बाजूला तीन वेळा आय हे अक्षर लिहायचं. एक, दोन, तीन. नंतर प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच मध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, पुढे आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्या चिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास त्याखाली बरोबर अशी खूण करा, चूक असल्यास चूक अशी खूण करा आणि ती दुरुस्त करून लिहा.
तर म्हणजे आपल्याला अगोदर शोधायचं आहे की ती बरोबर आहे की चूक आहे, आणि जर चूक असेल तर आपण तिला बरोबर करून लिहायचं आहे. पहिली आंतरराष्ट्रीय संख्या जी आहे ती आहे चार. तर चारसाठी इथे चार वेळा आय हे अक्षर लिहिलेलं आहे, तर हे चुकीचं आहे. कोणतंही अक्षर चार वेळा सलग लिहिता येत नाही, त्यामुळे आपण इथे काय करायचं तर हे चुकीचं आहे असं सांगायचं, म्हणून आपण चूक अशी खूण करायची आणि ते दुरुस्त करून लिहायचं आहे. मग दुरुस्त करून लिह कसं लिहिणार तर चार लिहिण्यासाठी अगोदर आपण व्ही लिहायचा आणि त्याच्या डाव्या बाजूला आय लिहून घ्यायचा. तर हे झाले चार. त्यानंतरची संख्या आहे सहा. सहासाठी आपल्याला व्ही आणि आय अशा पद्धतीने लिहून दिलं आहे, जे योग्य आहे, बरोबर आहे, मग त्याला बरोबर अशी खूण करायची. त्यानंतर पुढची संख्या आहे आठ. आठसाठी इथे जे रोमन संख्या दिलेल्या आहेत त्या चुकीच्या लिहून दिलेल्या आहेत, म्हणून त्याला आपण चूक असं करायचं. मग दुरुस्त करून लिहावं लागेल. तर दुरुस्त लिहिताना आपण व्ही लिहायचा आणि त्याच्या उजव्या बाजूला तीन वेळा आय लिहून घ्यायचं. तर हे झाले आठ. त्यानंतर जी संख्या आहे सोळा. सोळासाठी इथे जी रोमन संख्या लिहिलेली आहे एक्स व्ही आय, याचा अर्थ काय होतो तर एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक. दहा अधिक पाच पंधरा, पंधरा अधिक एक सोळा. याचा अर्थ हे बरोबर दिलेलं आहे. मग जर हे बरोबर आहे याचा अर्थ इथे बरोबरची खूण करावी लागेल. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला संख्या दिलेली आहे पंधरा. पंधरा लिहिण्यासाठी इथे तीन वेळा व्ही असा लिहिलेला आहे, तर हे चुकीचं लिखाण आहे. मग योग्य कसं करायचं तर योग्य लिहिण्यासाठी आपण अगोदर एक्स लिहायचा आणि त्याच्या उजव्या बाजूला व्ही लिहायचा. हे झाले पंधरा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला उदाहरणसंग्रह एक हा उदाहरणसंग्रह कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.